बियाणी चौकातील डीमार्ट पार्किंगमध्ये गुरुवारी मोठी खळबळ उडाली. दोन दहशतवाद्यांनी अचानक प्रवेश करून पार्किंग जवळच दोन कर्मचाऱ्यांना अचानक बंधक बनविले. ही घटना गुरुवारी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान घडली. याची माहिती एक सुज्ञ नागरिकाने तात्काळ amravati शहर पोलीस विभागाला दिली. यात कोणताही विलंब न लावता आधीच पोलीस आयुक्तालयात सज्ज असलेला दहशत विरोधी कमांडोना सतर्क होण्याचे आदेश प्राप्त झाल्याने आपल्या बंदुका घेऊन त्या ठिकाणी चाणाक्ष पद्धतीने धाव घेतली. दहशतवाद्यांचा कोनाशा घेऊन त्यांना घेरून अचानक त्यांच्यावर धाव घेतली. दहशतवाद्यांनी बंधक केलेल्या कर्मचाऱ्यांना चाणाक्ष पद्धतीने सुटका करून घेतली. सदरक्षणाय खलनिग्रहणाय या बोध वाक्याप्रमाणे जीवाची पर्वा न करून नागरिकांची सुटका करून घेतली व तात्काळ दोन्ही दहशतवाद्यांच्या डोक्यावर बंदूक ताणून त्यांना ताब्यात घेण्यात आले. या ठिकाणी काहीच वेळानंतर पुन्हा बॉम्ब शोध पथक धडकले. त्यांनी श्वान पथकाच्या माध्यमातून डीमार्ट परिसराची पाहणी केली. एका ठिकाणावरून बॉम्ब सदृश्य वस्तू आढळून आल्याने मोठ्या शिताफीने बाहेर काढून तांत्रिक पद्धतीने बॉम्बला निकामी केले. या अचानक घडलेल्या दृश्याने डीमार्टमधील नागरिक घाबरून गेले. मात्र शेवटी पोलिसांची प्रात्यक्षिक असल्याचे स्पष्ट झाल्यावर सर्व नागरिकांनी सुटकेचा अखेर श्वास घेतला. आगामी काहीच दिवसात भारत देशात प्रजासत्ताक दिन व आगामी सण येणार आहे. या दिवसात कोणतीच अनुचित घटना घडू नये याकरिता amravati पोलीस आयुक्तालयाने प्रात्यक्षिकाचे आयोजन केले. या मॉकड्रिलमध्ये amravati दहशत विरोधी पथक, amravati युनिट बॉम्ब नाशक पथक, श्वान पथक, क्यू आर टी पथक, गाडगेनगर पोलिसांसह डीमार्ट येथील कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस बांधवांप्रमाणे आपण नागरिकांनी सुद्धा सावध राहा, पोलिसांना सहकार्य करा, देश बळकट करा. कॅमेरामॅन प्रदीप इंगोलेसह अजय शृंगारे, Vidarbha News, Amravati.